नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडे गवार आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांकडे भेंडी पण आहे. तर गवार पीक असेल किंवा भेंडी असेल किंवा इतर भाजीपाला पीक असेल, ज्या पिकामध्ये तुम्हाला अडचण येते की पीक जे आहे हे चांगलं वाढत नाही आहे किंवा वाढीवर कुठंतरी त्याचा परिणाम होतोय, तर या वाढीवर नक्की काय उपाय करायला पाहिजे किंवा काय काय गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की ज्यामुळं आपल्या पिकाची वाढ होत नाही आहे. तर या गोष्टी ज्यावेळेस आपल्या निदर्शनात येतील आणि त्याचं काही ऑब्झर्वेशन आपण करू, त्याच्यानंतरच आपण त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करू शकतो. इतर उपाय करताना आपल्याला जर पहिलं कारणच जर कळालं नाही तर आपण त्याच्यावर कोणतेही ट्रीटमेंट केलं किंवा कोणतेही डोस दिले तरी त्याच्या वाढीवर परिणाम तेवढा होत नाही, परिणामी खर्च सगळा व्हायला जातो. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की नक्की कशा पद्धतीनं भेंडी असेल, गवार असेल, टोमॅटो असेल किंवा इतर भाजीपाला पीक असेल त्याचं नियोजन करायचं आहे आणि जो काही ट्रीटमेंट करण्या अगोदर जो काही प्रॉब्लेम येतोय तो प्रॉब्लेम कसा ओळखायचा त्याच्याबद्दल सगळं संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथं तुम्ही मागं पाहताय की आपली गवार जी आहे आता जवळजवळ 20 ते 21 दिवसाची झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं फुटवे केलेले आहेत. जवळजवळ 6 ते 8 पानावर आहे, फुटवे पण व्यवस्थित होत आहेत आणि फुटव्यासाठीच आपण दुसऱ्या पाण्याला 19 19 आणि 12 61 दिलेलं आहे. तर आताच्या कंडिशनला आपण महत्त्वाचा डोस देणार आहोत, तर जो की ड्रिंचिंगचा होता. सुरुवातीला आपण 19 19 12 61 दिलं, कारण ऊन जे आहे टेम्परेचर जास्त वाढतं आहे आणि जास्त टेम्परेचरमध्ये आपली झाडं जळायला नको, त्यासोबत जमीन थोडीशी हलकी असल्यामुळं पाण्याचा ताण थोडासा पडू शकतो. या पडलेल्या ताणामुळं पिकावर काही परिणाम होऊ नये याच्यासाठी आपण सुरुवातीलाच पहिलं 19 19 आणि 12 61 घेतलंय. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येतो की भेंडी असेल किंवा गवार असेल तर यांची वाढ होत नाहीये आणि आत्ताही बऱ्याच शेतकऱ्यांची तीच समस्या आहे. तर काही निदर्शन आपल्याला पाहायचं आहे की नक्की प्रॉब्लेम काय येतोय. तर सगळ्यात पहिलं जर तुमची लागवड जी आहे जवळजवळ 1 महिन्याची आहे आणि अपेक्षित अशी वाढ नाही आहे, तर पहिल्यांदा काय करायचं की एखादं छोटंसं झाड उपटायचं आहे आणि ते झाड उपटून त्याची मुळं वगैरे पाहिजेत. मुळाला कुठं काही फंगस आहे का, मुळं कमी पसरलेली आहेत का, किंवा मुळावर काही अटॅक दिसतोय का, या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी पांढरी मुळं झाडाला दिसत नसतील, वेगळा कलर येत असेल किंवा पाहिजे तेवढी रूट डेव्हलपमेंट दिसत नाहीये, तर अशा वेळेस आपल्याला शक्यतो मायकोरायझा वापरायचा आहे. आता मायकोरायझा मार्केटमध्ये भरपूर सारा अवेलेबल आहे, मी देखील मायकोरायझा घेतलेला आहे. तर हा माझ्याकडे आहे निर्मलचा रायझामिका मायकोरायझा. याचा काउंट जो आहे काउंट चांगला आहे आणि फक्त 100 ग्रॅम प्रति एकरसाठी आपल्याला हे वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे तर इथं आपण घेतलेलं आहे पॉवर, ज्याच्यामध्ये आपल्याला अमाइड, अमिनो ॲसिड्स, प्रोटीन्स आणि ऑर्गॅनिक ॲसिड्स हे कंटेंट आपल्याला पाहायला मिळतं आणि हे तेच पॉवर आहे जे आपल्या पिकांना खूप जास्त स्ट्रोक देतं आणि मी नेहमी तुम्हाला रेकमेंड करत असतो. मार्केटमध्ये हे अवेलेबल होत नाही, हे जे रॉ मटेरियल बनवतात त्यांच्याकडून हे मी मागवत असतो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कंपनीचं बाहेर एवढं सगळे कंपोनंट्स किंवा न्यूट्रिएंट जे आहेत तर हे ॲट अ टाईम सगळे मिक्स करताना कोणी दिसणार नाही किंवा कोणत्याही कंपनीचं ते प्रोडक्ट नाही आहे. त्यामुळं हे प्रोडक्ट युनिक आहे आणि हे नेहमीच मी वापरतो. त्यामुळं तुम्हाला जर वापरायचं असेल किंवा मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता, माझ्याकडे ते नेहमीच तुम्हाला मिळून जाईल. तर हा पहिला डोस आपण आपल्या या पिकाला देणार आहोत. आणि वाढ होत नसल्याचं कारण, पहिलंच महत्त्वाचं कारण म्हणजे की रूट डेव्हलपमेंट होत नाही आहे, रूटवर फंगस लागलेला दिसतोय किंवा रूटवरच अटॅक झालेला दिसतो. हे सगळ्यात पहिलं कारण आहे की जिथं आपलं पीक वाढत नाही आहे. दुसरं कारण असंही असू शकतं की तुमच्या मातीमध्ये चुनखड असू शकते. जर चुनखड असेल तर चुनखडीमुळे सुद्धा पिकाला प्रॉब्लेम येतो. आणि खास करून जर चुनखडीचं प्रमाण 5 ते 7% जर जास्त असेल तर त्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो. जर चुनखड असेल तर तुम्हाला खास करून जास्त जैविक जीवाणू सोडण्याची गरज आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आता माझ्याकडे जे आहे तर हे बायोग्रोथ म्हणून येतं किंवा इतरही तुम्हाला अजून रेलीबॅक्ट जे सध्या खूप नावाने पाहायला मिळतंय ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळेही चुनखडमधल्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे फायदा होईल. इतरही आणखी काही प्रॉब्लेम असू शकतात की ज्याच्यामध्ये पाण्याचासुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. जास्त पाण्याचा जास्त TDS असेल किंवा क्षारपड पाणी असेल तरीसुद्धा तुम्ही सोडलेली जी काही खतं आहेत तर त्यांचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मग परत pH maintainer किंवा ज्याला आपण pH tuner पण म्हणतो हे तुम्हाला वापरावं लागणार. मग या अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत नाही. आता आपली जी गवार आहे एकदम अतिशय उत्तम कंडिशनमध्ये आहे. तर ही आपली गवार आहे. पाण्याचा थोडासा ताण पडतो आणि बोर असल्यामुळं पाणी पाहिजे तेवढं मिळत नाही, पण तरीसुद्धा गवार त्याच्यासोबत आंतरपीक मेथी, कोथिंबीर हे सगळंच आपण याच्यामध्ये केलेलं आहे. आणि एक आयडल प्लॉट म्हणा किंवा एक सगळ्याच दृष्टीनं हा प्लॉट आपण केलेला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे पिकं आणि वेगवेगळ्या कंडिशनमध्ये घेता येतात, काय प्रॉब्लेम येतो हे सगळ्याच गोष्टी जाणवतात. त्यामुळं शक्यतो पिकामधूनच आंतरपीक पण घेऊन आपला खर्च जो आहे खर्च व्यवस्थित काढून घेण्याचा प्रयत्न इथं चालू आहे. तर तुम्हाला सुद्धा जर असा प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि शक्यतो आजची जी माहिती आहे ही त्या शेतकऱ्यांसाठी खास आहे की ज्यांच्या प्लॉटला शक्यतो हेच प्रॉब्लेम येत आहेत. आणि या प्रॉब्लेमसाठी सोल्युशन खूप सोपं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त मायकोरायझा द्यायचा आहे. मायकोरायझासोबत तुम्ही एखादं चांगलं टॉनिक देऊ शकता किंवा ज्यांच्या पिकाला खाली फंगस आहे, मुळाला फंगस आहे, तर अशा शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या बुरशी जीवाणूंचा वापर करायचा आहे. ट्रायकोडर्मा, सोडोमोनास आणि मायकोरायझा हे तुम्ही तिन्ही एकत्र देऊ शकता. फक्त ट्रायकोडर्मा जरी दिला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ही इन्स्टंट ड्रिंचिंग पहिली आपल्याला घ्यायची आहे, ज्याच्यामुळं फंगसचा अटॅक पूर्णपणे कमी होईल आणि मायकोरायझामुळं पांढऱ्या मुळांची संख्या सगळ्यात जास्त आणि जलद गतीने वाढेल आणि यामुळं आपल्या पिकाची वाढसुद्धा जी थांबलेली वाढ आहे ती प्रॉपर चालू होईल आणि प्रॉब्लेम तुम्हाला परत जाणवणार नाही. तर मित्रांनो नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे हे कमेंटद्वारे कळवा, ज्याच्यानुसार मी तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने माहिती प्रोव्हाइड करू शकतो. धन्यवाद.